छावा'च्या सीन दरम्यान हसणाऱ्या, मस्करी करणाऱ्यांना घडवली अद्दल. विकी कौशलची भूमिका असलेला छावा हा चित्रपट प्रदर्शनाच्या दोन आठवड्यानंतरही सोलापूरसह अन्य भागात तुफान चर्चेत आहे. अजूनही हा चित्रपट थिएटरमध्ये बघण्यासाठी प्रेक्षक गर्दी करत आहेत. छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्यगाथेवर आधारित या चित्रपटाचा क्लायमॅक्स पाहिल्यानंतर प्रेक्षक पाणावलेल्या डोळ्यांनी थिएटरमधून बाहेर पडत आहेत. मात्र नवी मुंबईच्या कोपर खैराणे थिएटरमध्ये एक वेगळेच चित्र पाहायला मिळाले. तिथल्या बालाजी मूव्हीप्लेक्स थिएटरमध्ये छावा या चित्रपटाच्या क्लायमॅक्स दरम्यान काही प्रेक्षक हसताना आणि मस्करी करताना दिसल्यानं त्यांना सर्वांसमोर माफी मागण्यास भाग पाडण्यात आले. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. गणोजी आणि कान्होजी या आपल्याच माणसांनी केलेल्या फितुरीमुळं छत्रपती संभाजी महाराजांना कैद करण्यात मुघल शासक औरंगजेबाला यश मिळालं. त्यानंतर त्यांचा अतोनात छळ केला जातो. हाच सीन छावाच्या क्लायमॅक्समध्ये दाखवण्यात आला आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा छळ पाहून प्रेक्षकांना अश्रू अनावर झाल्याशिवाय राहत नाहीत. मात्र याच सीन दरम्यान थिएटरमधील पाच जणांना हसताना आणि मस्करी करताना दिसले. यावरून संतप्त झालेल्या इतर प्रेक्षकांनी त्यांना थिएटरमध्येच गुडघ्यावर बसून माफी मागण्यास भाग पाडलं. सोशल मीडियावर व्हायरल व्हिडिओमध्ये एक जण कान पकडून म्हणतोय, मी छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागतो, पण थिएटरमधील इतर प्रेक्षक त्याला छत्रपती संभाजी महाराजांचीही माफी मागण्यास सांगतात. त्यानंतर तो पुढे म्हणतो, छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित चित्रपट थिएटरमध्ये सुरू होता, तेव्हा आम्ही हसलो आणि मस्करी केली, त्यामुळे आम्हाला माफी मागण्यास सांगितले गेले.
बोल शिवाजी महाराज की जय.
मी छत्रपती शिवाजी महाराज समोर माफी मागतो. थोडे थोडे.
नीट बोल, नीट बोल, मराठीत नीट बोल.
काय बोलू?
छत्रपती शिवाजी महाराज की.
मी छत्रपती शिवाजी महाराजचे माफी मागतो.
छत्रपती संभाजी महाराज.
हा? छत्रपती शिवाजी महाराज.
संभाजी महाराज.
संभाजी महाराज, छत्रपति संभाजी महाराज. पिक्चर चल रही थी, उसमें हमने हंसी मजाक किया.
डोका टेकव, डोका टेकव, डोका टेकव सगळे.
ये तो हमारी कर्म भूमि है, कैसे भूल देंगे?
दा- दात काढतोय माधुरच्या तिथं कर्म तर.
सोडा सोडा, ते अक्कल नाही ते त्या- तसेच आहेत ते.
गु खाऊन आला का लवडा?
सोडा, उठो.